नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात सर्वजण? आशा करते की सर्वजण मस्त मजेतच असाल. तर चला, तुमच्या इकडे कसा काय पाणी पाऊस? आमच्या इकडे तर कडक उन्हाळा बघा. तर चला, रोज घरी घरी कंटाळा येतो, म्हटलं जावं कुठंतरी फिरायला. तर चला, आम्ही चाललो आहे नाही का, आमच्या विहिरीत थोडं पाणी कमी झालं आहे, तर म्हटलं पाऊस यायच्या अगोदर चला उपसून टाकूयात. तर त्याच्यात थोडे मासे आहेत, आम्ही चाललो आहे आता ते मासे पकडायला. तर हे जायलेत निघून आधीच, तर मी थांबले होते, म्हटलं चला आता जावं मासे पकडायला. तर ह्या विहिरीत आपल्याला मासं पकडायचे आहेत आता. तर चला बघूया जवळ जाऊन नाही का किती पाणी काय. मी पण नाही पाहिलं, पण मग पाणी कमी आहे असं बोलतात घरातले माणसं. विहीर आमचीच आहे, काम अपुरं असल्यामुळं ते काय बांधली वगैरे नाही अजून नाही का. तर चला, इकडं चालू आहे शेटचं मस्त पाणी, म्हणजे रोप टाकलं आहे तिथं भाताचं, मग ते पाणी विहिरीच वाया जाण्याऐवजी आम्ही ते भाताच्या रोपाला सोडणार आहे आज. आणि छोटासा पाईप आणला आहे, छोटी मोटर आणली. तर बघा पोचले आता विहिरीपर्यंत मी. बघा विहिरीत एवढं पाणी आहे आणि त्याच्यात नेमकं मासे पकडायचे आहेत आम्हाला. ते पाणी पण निळं निळं झालं आहे जरा आता, आणि गाळ पण जास्त, माती वगैरे धुवून गेले वरच्या बांधाची, त्याच्यामुळे ती माती पण जास्त झाली त्याच्यात. यांचं चाललंय पाईप टाकायचं काम.
हा तुकडा उगाच आणला, तीच पुरली.
बघा फक्त दगडाने रचून वगैरे घेतले, अजून त्याचं बरंचसं काम बाकी असल्यामुळं मग आम्ही काय बांधून वगैरे नाही घेतली. तर बघू म्हटलं अजून थोडे खोदून आणि मग बांधायचं काम करू, तोपर्यंत चालू काम केले. रोपं मस्त उतरून आले ती, नेमकी पाऊस नाही.
लालवाली सोडा ना, ही खाली सोडा आणि ती लालवाली वर लावा. पण उगाच एरीच ही आणायला लावली मी उगाच. द्या टाकून, चला आता.
यांनी टाकला पाईप विहिरीत, म्हण पुरतो की नाही, तर भरपूर लांब आहे पुरण विहिरीत.
नाही मग मोटरीला लावून टाका लागेल. मी उगाच आणली ती लालवाली.
तर चला हे जड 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 करते तोपर्यंत म्हटलं चला इथं शेजारी आंब्याची झाड आहे, ती म्हटलं चला आंबे तरी खाऊन येऊ. त्यांना म्हटलं चला मी येते आंबा खाऊन. चालले आता बघू सापडतेत की नाही, गेल्याशिवाय काय समजणार आहे नाही का. तर चालले, हवा पण खूप चालली. तर चला मी चालले आता आंबे खायला. आणि त्यांची चालले मोटर जड, काय पाईप सोड हे ते काहीतरी चालले. तर तोपर्यंत मी चालले आता, भेटतेत की नाही काय माहिती. तर चला आता आपण आले आता आंबे खायला. तर आले आलेच मला एक आंबा दिसला, बघा छान असा मस्त आहे पिकलेला.
तर अशीच शोधत होते, तर अजून दुसरा पण भेटला, तिसरा पण भेटला आणि मी तिथं एकच ठिकाणी जमा करून ठेवले. तर बघा खारेडी खारुताईने पण खाल्लेली ती त्यांनी आंबे. तर बघा असेच एक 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 तर भेटलेत तसे नाही का, शोधून शोधून. पण कसं हवा चालली होती त्याच्यामुळं मग बरेचसे पडलेले होते आंबे. वरती तर काय मला जाता येत नाही झाडावरती. तर बघा एवढे आंबे भेटले मला. आणि आता मी पुन्हा विहिरीकडे आले. तर यांचं चाललंच होतं तोपर्यंत जडजड.
अय निघा ना बाजूला सारखा, तिथं नका बसू.
तर चला बघूयात आपलं रोप कसं आहे काय, जवळ जाऊन थोडं. आणि या लेकरांचं मध्येच एक माझी मुलगी आहे आणि एक जावाचा मुलगा आहे आणि त्यांचं चाललं आहे नाही का खेळ. ते पण त्यांना म्हणत होते उन्हात नका येऊ, पण कसलं काय एकाच्या नादी लागून दुसरं पण नाही का. आणि चाललं त्यांचं काहीतरी मस्तपैकी. ते बघत होते कधी पायपाला पाणी येईल आम्हाला खेळायला, पण की पाईपाला पाणीच येईना लवकर. तर चला आता यांनी मोटर चालू केली, पण मोटर काय पाणी उचली ना, त्यामुळे चालले पाईपात पाणी भरायचं. <laughs> काहीतरी चाललंय त्यांचं.
ते माग होत्या का रट्ट खात्या.
तर बघा नेमकी मोटर चालू केली आणि पाणी नाही उचललं त्याच्या आधीच लाईट गेली आहे, पुन्हा वरती आली.
राहू द्या, चल लाईट आली बघू काय.
आता बघू लाईट केव्हा येते, तोपर्यंत आता वेटच करावा लागणार, थांबावं लागणार नाही का. तर यांचं चाललंय काहीतरी मोटर बंद कर चालू कर, बंद कर चालू कर.
बंद केली ना?
बघू आता नेमकी लाईट पण गेली, किती वेळ लागतो आता लाईटला यायला. चला अजून काही लाईट यायला तयार नाही, कधी येते कधी येते काय माहिती कधी येते.
तर चला लाईट आली आता, हे पुन्हा विहिरीत उतरले ती, बघूयात आता नाही का किती पाणी निघतंय काय. तर चला थोडंसं म्हणजे झाली मोटर चालू झाली, पाणी पण आलं नाही का आता वरती. तर ते पाणी कधी खाली व्हायचं तेवढं छोटा पाईप आहे म्हणजे वेळच लागणार. तर चला आता बघूयात किती वेळ लागतोय अजून. तर यांचं चाललंय भाताच्या रोपाला पाणी शिपायचं काम. तसं पण वायला जाण्याऐवजी मग रोपं येतं तर रोपाला तरी नाही का. तर मग त्यांचं चाललंय लहान बाळासारखं खेळायचं काम. <laughs> मस्त. तर एवढंच रोप भिजवले त्यांनी, आत्ताच चालू केली ना, त्यामुळे लाईटमध्ये मध्ये जाई जाई करीत राहिली सारखी, त्यामुळं. तर चला पुन्हा लाईट गेलेली, तर ते लाईट येईपर्यंत यांचं चाललं होतं काहीतरी जुगाड, पण काय आहे नेमकं ते मला पण माहीत नाही. विचारते तर सांगत पण नाही, फक्त बोलतात मी एक प्लॅन केला आहे, तो सक्सेस झाला तर बघ, नाही झाला तर आधीच कशाला सांगू, आधीच कशाला सांगू, नुसते असेच बोलत राहिले आणि सांगायला पण तयार नाही.
सांगायला तयार नाही काय बनवलंय. ये ती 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 तिकडं तिकडं कुठे गेली? आणि ते लाकूड किती जड आहे बाळा, पळ ग बाजूला.
कारण पहिल्यांदाच बघितलं हे नेमकी काय बनवलं आहे त्यांनाच माहिती, काय जुगाड केलं आहे, काय आयडिया लढवली, काय शक्कल लढवली त्यांनाच माहिती. त्यांचं चालू होतं लाईट येईपर्यंत काहीतरी आपलं नाही का.
सगळेच नको येऊ.
नेमकं अर्ध थोडंसं पाणी पहिल्यांदा मोटर जोडली तेव्हाच लाईट गेली, नंतर थोडंसं पाणी वर काढलं वरती तर पुन्हा लाईट गेली.
हे हलकू लागत होता इकडचा, हे लई जड झाला, ते आधीच जड आहे.
तर मग आता लाईट गेली, अजून यायला तयार नाही.
हा हे लाकूड
मग तेपर्यंत यांचं चालले काहीतरी, मग नेमकी आज मासे भेटतात की नाही भेटतात काय माहिती. तर तसा व्हिडिओ बघत राहा तुम्ही, <laughs> भेटले तर नक्कीच बघा, नाही भेटले तर मग नाही का आता लाईट येईन तसं, कारण ते थोडं पाणी नाही आहे तेव्हा भांड्यानी वरती काढायला.
काय जरा बघू, चाक दाखव, चाक दाखव ना.
तर बघा यांचं काहीतरी जुगाड चाललाय, त्यांना विचारते मी पण ते काही सांगायलाच तयार नाही नेमकी काय चाललंय त्यांचं त्यांनाच माहिती, काय अक्कल शक्कल लढवली.
अरे चाक दाखवा, ते दिसत नाही ना.
तर बघा दोन लाकडं एक उभा केलेला आहे नाही का, असं नाही का तिरकस आडवा, पण नेमकी काय आहे त्यांनाच माहिती. ते मी पण पहिल्यांदाच बघितलं हे, असं काही बघितलं नाही.
एवढीशा तारानं बांधित.
आणि त्यांना बोलले ते चाक जरा पॅक बांधा, तर ते बोलतात नाही येरी एक आयडिया करून बघतोय जमतंय का. पण किती वेळा विचारलं अहो पण चाललंय काय तुमचं नेमकी करतात पण काय हे सांगशाल तर. ते बोलतात जेव्हा म्हणजे सक्सेस होईल तेव्हा तू पण बघशील नाही का.
तर बघा हे बाबा आले त्या ठिकाणी शेळ्यांकडं, ते पण बघता येते काय करतात काय नाही, गप्पा मारतात त्यांच्यासोबत. तर चला फायनली लाईट आली, पण खूप उशीर झाला, 7:30 वाजले ते आता. तर पाणी पण कमी केलं. आणि बघा यांनी मच्छरदाणी टाकली त्याच्यात, तर थोडंसं पाणी राहिले त्याच्यात मच्छरदाणी टाकली. आणि गाळ पण खूप आहे ना, त्यामुळं मग ते मासे पकडायला पण जरा, तर त्याच्यात भरपूर विरोळे ती, विरोळे का हिरोळे काहीतरी बोलतात ते. तर <laughs> वचकून वचकूनच जरा नाही का म्हणजे कसे घाबरत घाबरतच काठीने लावतात मच्छरदाणी.
किती वाजले तो?
तर बघूयात आता किती पकडतात मासे काय माहिती, तोपर्यंत उजेड राहतोय की नाही व्हिडिओ काढायला.
बापरे.
पण जिथपर्यंत म्हणजे जिथपर्यंत दिसन तिथपर्यंत काढते आता व्हिडिओ. तर कसा एवढा खाली म्हणजे उजेड पण नाही दिसणार ना खाली, आणि ते गाळ कसं काळा दिसतो त्याच्यामुळं सगळंच काळाच दिसू राहिलं.
राहू दे त्याच्यातच, चला आता. कुठं? मच्छरदाणीच्या खाली ना, घे ना वर करून आता मच्छरदाणी.
तर बघा कसे घाबरत घाबरतच लावतात मच्छरदाणी, भीती वाटते त्यांना पण. लाईटीमुळं सारा म्हणजे सारखी सारखी जायला राहिली होती, त्यामुळे नाहीतर लवकर झालं असतं जरा.
कुठे?
आणि लाईटीमुळंच उशिरा पाणी कमी झालं विहिरीतलं, त्याच्यात पाईप पण छोटा नाही का पाणी बाहेर यायला, तर मग त्याच्यामुळं जरा उशीरच झाला.
माझं कमी हिरवळ जास्त आहे त्याच्यात.
तर बघूयात आता किती मासे पकडतात. यांनी लावलेली मच्छरदाणी. आता कसं अंधार व्हायला लागला, 7:30 वाजले ती, पण आता कसं उजेड उजेड राहतो जास्त वेळा, दिवस लवकर जात नाही, त्याच्यामुळं मग उजेड राहतो. आता 7:30 वाजले ती, पण मग तरी थोडं थोडं म्हणजे दिसतंय. तर बघा आता तर पूर्णच काळा काळा दिसायला लागलं. आणि यांना कसं माहिती आहे का, विरोळ्याचं पण भीती वाटते सारखी, घाबरत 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 पकडी देत मासे. बघा हिरवा लागला की ते घाबरले, बापरे. त्यांना सांगत होते बास करा आता, जाऊ द्या, उद्या सकाळ काढूयात नाही का राहिलेले थोडेसे काढा आत्ता, पाणी तर आहेच ना, त्यांना काही होणार नाही, उद्या सकाळ काढूयात आपण.
कुठे हो? मला तर दिसून नाही अजून. ते वर चढ सुटला तेच ना.
नंतर ना त्यांनी पण म्हणजे नाही का घाबरत घाबरतच काढते ती, कारण गाळात तरी 4-5 7-8 हिरोळ्या असतील तिथं, सारखे सारखे म्हणजे नाही का घाबरत घाबरतच जायच्या आतमध्ये.
कुठं आलता वर? सोबत बाबा अय, कुठं आलता? तुमच्या जवळ आलता?
नंतर ना म्हटले का जाऊ दे आता बास करतो, आणि मग मच्छरदाणी थोडी साईडला काढली.
जाऊ दे चला. ऐ जाऊ दे.
तर त्यांचं चाललं तिथं पाण्यातच जरा हिसळून घेते, ते गाळ वगैरे आलेलं आहे ना.
तर बघा, आता पूर्णच अंधार पडलेला, डायरेक्ट मोबाईलचा टॉर्च वगैरे लावलेला वरून. काहीच दिसून नाही राहिलं आता.
नाही पडत खालीपर्यंत.
बघा, पूर्ण अंधार पडलेला. गेलेलो 5ला, हां, 5 वाजले असतील तेव्हा गेलेलो. आणि बघा, एवढे मासे काढले ती, म्हणजे अजून असते, पण मग आता मला पण जायचं आहे घरी, लय उशीर झाला आहे, त्यामुळे मी फक्त एवढेच दाखवते, बाकीचे नाही.
थोडा पुढे करा ना. <laughs> तिथे हिरवळ आहे.
चला भेटूया, बाय बाय.